कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील गिम्हवणे गावातील मंदार डोळस व मंजुषा डोळस यांनी गणपती बाप्पाची इको फ्रेंडली सजावट केली आहे. गिम्हवणे येथील गजानन महाराज मंदिराच्या शेजारी राहत असलेल्या डोळस कुटुंबियांनी या विराजमान केलेल्या बाप्पाच्या सजावटीसाठी लाकडाचा वापर केलाय. आकर्षक आणि पर्यावरणपूरक अशी सजावट करत डोळस कुटुंबियांनी समाजासमोर एक आदर्श ठेवलाय.